तर कसं काय कुर्डुवाडीकर, आम्ही उठलोय आता सकाळ सकाळ साडेचार वाजता. किती वाजले दाखवले बघा, साडेचार वाजल्यात. तर आज आम्ही जाणार आहे महादेवाच्या मंदिरात. पहिला श्रावण सोमवार आहे म्हणून आवडतंय, थंडी तर खूप वाजते. तर चला भेटूया पुढे, आंघोळ करतो. गाणं आलता परत आंघोळ करून बा कसा उडी मारते, थंडी वाजते, उड्याच मारते लय. माझं काय झालं आवरून चहा पिलून तिथून निघालो. तिथून म्हणलं जात जात गावातल्या महादेवाच्या मंदिरात जावं. तिथून गावात पोचलो. जात जात म्हणलं महादेवाच्या मंदिरात जात जावं. महादेवाच्या मंदिरात पोचलो, दर्शन घेतलं आणि निघालो तिथं चिचगाव टेकडी. आपल्याला बघा तिथं जायचंय डोंगरावरती. बघा आपण आता आलोय, अजून गेलो नाही वरती, जायचंय. हे बघा आतमध्ये असं आहे काय, म्हणजे खूप मोठं जागा आहे बसायसाठी. परत तिथून हे पूर्ण फुलं असतं. अजून एक दोन दिवसानं बघा, तरीही सकाळ सकाळ काहीच गर्दी नाही, नंतर लय गर्दी, जागा सुद्धा नसते थांबायला. हे बघा बाहेरचं म्हणजे वातावरण कसलं झालं सकाळ सकाळ, एकदम शांत वाटत होतं. दर्शन ते झालं, तिथून परत निघालो गाणं मी घराकडं. जात जात वासुदेव गाठ पडले, त्यांच्याजवळ गेलो आणि गाडीच बंद पडली. तिथून निघालो परत आपण घराकडं. तिथून पोचलो आपण घरी. परत निघालो कामाला. कारण मी चाललेलो. आज काय जास्त व्हिडिओ काढले नाहीत कामाचे ते, पण डायरेक्ट काम डायरेक्ट घर. तिथून निघालो घराकडे माघारी, कारण ते मंदिरात गेल्यामुळे जास्त व्हिडिओ काढायला भेटले नाहीत कामावरती. गाणं बघा काय म्हणतोय आता.
हो, चालतोय आता घरी. झाली का माहिती सुट्टी, चांगली पिस्ती केली रे. लय आज ताण पडलाय बा. कालचा होता दिवस सुखाचा.